किती तारखेला मारला? हो, तुम्हाला माहिती नाही. हो, जून महिन्यात बोदर मारला जाय.
हो, नि- नियोजन असं पाहिजे.
जून महिन्यात बोदर मारला जाय,
पावसाळ्यामध्ये ही कामं करतात का?
रस्त्यावर पाणी यायला नको.
बरोबर आहे ना?
तुमच्या साईडला गटर आहेत ना?
हो, मला तुम्ही सांगा, डांबराचं काम केव्हा बंद होतं?
आणि भर पावसात मारला नाही आहे, भर पावसात मारला नाही. मेला पंधरा मे, पंधरा मे, पंधरा मेला.
हो, डांबराचं पंधरा मे ला बंद होतो ना? हो, हे जूनच्या नंतर मारलेलं आहे.
तेव्हा सुद्धा डांबर टाकलेलं नाहीये.
तर नियोजन काय आहे?
ऐकलं? तेव्हा सुद्धा डांबर टाकलेलं नाहीये, नुसती खडीच टाकली गेली.
अहो, जेव्हा कधी कामं चालू असतात ना, हे इंजिनियर लोक जातात का साईडवर जाऊन बघतात का?
अजिबात नाही.
आता मला तुम्ही एक सांगा, ठीक आहे, बाकी चर्चा नको. आज आपल्या जी रत्नागिरी शहरातली जी परिस्थिती गंभीर झाली आहे रस्त्यामुळे जनतेची, आज ते रस्ते पॅचवर्क का केले जात नाहीत? आपल्याकडे लेबर नाही. हा, आज मला तुम्ही एक सांगा, नाही नाही दोन मिनिटं, आम्ही पण या सभागृहात पण काम केलेलं आहे.
पावसाचं कारण आता सांगतायत.
आपल्याकडे या पावसाळ्यासाठी डांबर किती, पावसाळी डांबर किती उपलब्ध आहे तुमच्याकडे ते सांगा मला आता आजच्या क्षणाला. मी बघणार. एक थांबा थांबा थांबा, दोन मिनिटं दोन मिनिटं.
म्हणजे पावसा गेल्यानंतर
पावसाळा संपल्यावर
नाही नाही, जर आपल्याला माहित आहे तीस मे नंतर जेव्हा पाऊस पडतो, आम्ही म्हणत नाही शंभर टक्के रस्ते खराब होत नाहीत, ज्या ज्या ठिकाणी खड्डे पडतील त्या त्या ठिकाणी शासनाच्या जी आर प्रमाणे आपल्याला पावसाळी डांबर उपलब्ध करून त्या ठिकाणी पॅचवर्क करायचं आहे. हे तर माहित आहे, आपण बजेटला पावसाळी डांबरची तरतूद करतो. जर ह्या रत्नागिरी कोकण हा मोठा पावसाळ्याचा हा भाग आहे, मग आपल्याकडे अजून आता जर श्रावण महिना लागेल आठ दोन तीन दिवसानंतर आणि कंप्लीट उन्हाळा होईल, म्हणजे पाऊसच कमी प्रमाणात होईल, अशी परिस्थिती जर तुमची पावसाळी डांबर येत नसेल ते दुर्भाग्य नाही.
म्हणजे हे हालच करायचे ठरवले.
तुम्ही काय नाही नाही तुमच्याकडे निधी उपलब्ध नव्हता काय, तुम्ही डांबर का नाही मागितली ती मला सांगा. मी माझ्या नगराच्या कारकिर्दीमध्ये माझ्याकडे चेक सोडलेले हे आहे की एप्रिलमध्ये माझ्याकडे ड्रम येऊन डांबरीचे पडलेले होते प्लास्टिकचे, तुम्ही पण त्यावेळी माझ्याबरोबर काम केलेलं आहे. मग आज तुम्हाला जुलै महिना संपुष्टात येत असताना सुद्धा तुमच्याकडे पावसाळी डांबर उपलब्ध का झाली नाही?
कमिशन ठरलं नसेल, कमिशन ठरलं नसेल
आता पाऊस गेल्यावर तरी येणार आहे का?
का झाली नाही?
अजून.
का झाली नाही? येतं नाही नाही दोन मिनिटं मी त्याला बोलतोय.
ते बोलायला लागले की आपले विषय राहतील तसेच,
नंबर दोन, त्यामध्ये तुमच्याकडे निधी उपलब्ध नव्हता काय, बजेटला तरतूद नव्हती काय, की आपली तिजोरी खडखडाट आहे म्हणून आम्ही डांबर मागितले नाही. आता आम्ही डांबर मागवतोय पावसाळी. आता ज्यावेळी पावसाळी डांबर तुमची येणार आहे तेव्हा त्या रस्त्याचं काम उन्हाळी डांबरनी करायचं आहे. मग ती पावसाळी डांबर आणून उपयोग काय तुम्हाला? करू द्या, मी प्रेस घेऊन सांगतो का रस्त्याची नादुरुस्त झाली म्हणून.
असेच हाल करणार. काय ठरवलंय ते तरी सांगा.
आता नियोजन पाऊस गेला, पाऊस गेल्यावर तुमचा डांबर येऊन उपयोग काय?
पाऊस संपायची वाट
लोकांना
अगोदर
बघताय की एक दोन बळी गेले?
लोकांना व्हायचा तो त्रास होतोच आहे.
एक दोन बळी जायची वाट बघताय का?
आज कसे उठून लवकर गेले तो
तुमच्या थांबा, येतोय मी, आलेत का तुम्ही?
खड्डे भरतात ना त्यावेळेला तुमचे कर्मचारी थांबा नाही जरा जरा एक मिनिट, अहो थांबा, अहो थांबा,
नाही नाही, आज आज आपण जर यांना निवेदन आपण करणार आहे, झाडं लावणार आहे ना म्हटल्यानंतर तुम्ही आज लवकर कसे गेले तिकडे?
हो ठीक आहे, ठीक आहे, नंतर फोन करू.
त्यांना काय विषय सांगतो, तुम्ही जे खड्डे भरताना तुमचे कर्मचारी ते कसे भरतात,
रोज का जात नाही?
आज तुम्ही
कारण काय माहितीये, एकदा ते खड्डे भरले की परत अर्ध्या तासात परत पाणी.
पण आज आहे ना, आज सकाळी हे
पहिला रस्ता बरा होता म्हणायची वेळ आली आहे.
हा मयूर बोल.
आपण आंदोलन करणार म्हणून आज सकाळी आज सकाळी हे आठ वाजल्यापासून ते मारुती
पहिला रस्ता चांगला होता,
हो मला पण समजलं पाच तारखेला लागणार आहे.
हजर होते. प्रत्येक वेळेला खड्डे भरतात तेव्हा कोण नसतं त्यांचा अधिकारी.
हो लागेल आपल्याला. त्या ठिकाणी कचरा राहिला आहे, हे आपल्याला कल्पना देऊन काम करत होते ना. पाच प्रशासक म्हणून आपल्याला किती इंजिनियर तुमच्या हाताखाली कॉन्ट्रॅक्ट बेसिक प्रायोरिटी रस्ता करायचा की ते नातना आपल्या उद्यमनगर रोडला जाणारे रस्ते काय गरज होती
बाकीचं करत बसायचं, त्याची गरज नाही.
ठराविक
तुम्हाला?
जे रस्ते
नगरसेवक लाट चालू आहेत, ठराविक
काय गरज होती?
जे रस्ते चांगले होते ते रस्ते जाणीवपूर्वक खराब केले.
नगरसेवक नाही नाही ठराविक नगरसेवकांचे लाट चालू आहेत तिथे वरती.
हो,
ते का तुम्ही केलं नाही त्या रस्ता सर्कल? ते सर्कलचा मारला असता हा विषय झाला नसता.
एकच रोड मारला पाहिजे होता कालपर्यंत.
राहटा राहटा घराचा रस्ता नीट, ऐका, राहटा घराचा रस्ता नीट झाला नाही तर आम्ही रस्ता ब्लॉक करणार, तो रस्त्यावर उतरणार. खड्डे जोपर्यंत क्लिअर होत नाही रस्ते तोपर्यंत गाड्या बाहेर जाऊन देणार नाही.
आणि आरएमसी ने खड्डे भरले गेले तरच टिकतील ते.
गाड्या, बस गाड्या आम्ही राहटा घराच्या बाहेर जाऊन देणार नाही.
मागवतो नाही, भरणार केव्हा नक्की?
सुरुवात
आणि जर आम्ही आज नाही भरायला घेतले तर आम्ही उद्या नगर परिषद परत धडक मोर्चा आणणार आणि बंद करणार दरवाजा.
साळवी साहेब, एक एकच उत्तर द्या त्यांना. राहटा घराच्या, ऐका, हो गोसाई गोसाई,
शिवसेना पुढे आणू आम्ही. जमाला काय ही फक्त
अहो राजेश शेट्टी
उद्या उद्या राहटा घर अडवण्यात येईल.
नाही, आता ते पैसे ठेवलेत कुठे तुम्ही? कोट्या आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने आज या रत्नागिरी शहरामध्ये जे संपूर्ण रत्नागिरी शहर हे जे खड्डेमय झाले याला जबाबदार कोण, यासाठी रत्नागिरी नगर परिषद शहरामधील रस्त्यामध्ये मारुती मंदिर असेल, माळनाका असेल, जयस्तंभ असेल, या ठिकाणी वृक्षारोपणचा कार्यक्रम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या कार्यकर्त्यांनाच आम्ही घेतलेला आहे. आज आपल्याला माहिती आहे जवळजवळ अडीच वर्ष या रत्नागिरी नगर परिषदेमध्ये प्रशासकाचा कारभार सुरू आहे. ह्या रत्नागिरी शहरामध्ये ज्याप्रमाणे हेमंत मंजू ज्येष्ठ पत्रकार की दहा पंधरा वर्ष आम्ही या नगर परिषद लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही जनतेची सेवा करतोय, काम करतोय, जनतेने आम्हाला भरघोस मताने या ठिकाणी निवडून दिलेलं आहे, त्यात काही मात्र शंका नाही हेमंत शेठ. पण ज्यावेळी आम्ही काम करत होतो त्यावेळीसुद्धा प्रत्येक निवडणुकीच्या आचारसंहिता त्या ठिकाणी येत होत्या. आपल्याला माहिती आहे जर लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल की स्थानिक स्वराज्याची निवडणूक असेल, त्या ठिकाणी पावसाळ्यापूर्वी आम्ही त्या बजेटला तरतूद करून पावसाळ्याची डांबर एक ते दोन महिने अगोदर ॲडव्हान्समध्ये मागून ठेवतो. आज आम्ही ज्यावेळी जिल्हा जे हे नगर परिषदेचे हे इंजिनियर जाधवना विचारलं की हे रस्ते आपण जे डबरनी भरताय तर ते पावसाळी डांबर आपण का मागितलीत नाही, का विलंब केलात? प्रोसिजरप्रमाणे आपल्याला तिकडे एप्रिल महिने आपल्या एप्रिल महिन्याच्या अखेरीमध्ये आपल्याला या ठिकाणी डांबर पावसाळी उपलब्ध होणं गरजेचं होतं. त्यावेळी त्यांनी मला असं उत्तर दिलं की लोकसभेची आचारसंहिता होती, त्यामुळे आम्ही डांबर उपलब्ध करू शकलो नाही. आता आमची पंधरा दिवसामध्ये डांबर उपलब्ध होईल आणि या रत्नागिरीतले रस्ते गुळगुळीत करण्याचं काम रत्नागिरी नगर परिषदेच्या माध्यमातून केलं जाईल. मी आपल्या तमाम रत्नागिरीवासियांना एकच कळकळीची विनंती करणार आहे. आज या रत्नागिरीच्या साई स्टॉपपासून संपूर्ण रत्नागिरी शहरातल्या पंधरा प्रभागमध्ये कोट्यानी रुपयाची रस्त्याची कामं गेली गेली, पण आज त्या ठिकाणी रस्ता आहे की दगड आहेत हे जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी रस्ता काही ठिकाणी दिसतच नाही. मारुती मंदिरचं जर सर्कल बघितलं ते हंड्रेड शंभर टक्के ते त्या ठिकाणी नामरुसानी डॅमेज झालेलं आहे. माझ्या अंदाजाप्रमाणे दोन महिन्यामध्ये अनेक वेळा सकाळ दुपार संध्याकाळ त्या ठिकाणी जे सी बी येतो, त्या ठिकाणी नगरपरिषदेचं वाहन येतं, त्या ठिकाणी नगरपरिषदेचे कर्मचारी येतात आणि त्या ठिकाणी ते डबरनी खड्डे बुजवतात. त्याच्यात ते नगरपरिषदेला पोचण्यापूर्वी ज्यावेळी मोठा पाऊस येतो तर त्यावेळी खड्डे परत रिकामे होतात आणि लोकांना पाणी भरण्यासाठी सोय त्या रस्त्यावर केली जाते. असं दृश्य त्या ठिकाणी समोर दिसण्यात येत आहे. आपल्याला एक सांगेन की काल पण रत्नागिरी नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना सत्ताधारी पक्षाच्या नगरसेवकांनी निवेदन दिलं आहे की तातडीने रस्त्यावरचे खड्डे भरा. त्यामध्ये ज्येष्ठ नगरसेवकांनी स्टेटमेंट दिले की रत्नागिरी नगर परिषदेमध्ये कोट्यावधी रुपये आम्ही निधी उपलब्ध करून दिलेला आहे, मग तुम्ही याला रस्त्याच्या खड्डे भरायला विलंब का होतोय? जर माझं एक मत आहे, जर ज्येष्ठ नगरसेवकांची सत्ताधारी पक्षाची स्टेटमेंट असेल तर मग ह्याच्यामध्ये जबाबदार सी ओ आहेत, नगर परिषद आहेत की रत्नागिरी शहरातली जनता आहे. हे रस्ते नादुरुस्त झाले, तातडीने का भरले खड्डे बुजवले जातात नाही? आज आपल्या समोर दृश्य आहे. आज आम्ही रत्नागिरी उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने सुद्धा आंदोलन करतोय. ज्या सरकारमध्ये महायुतीचं या महाराष्ट्रामध्ये सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये सुतीमधल्या सरकारमधले पक्ष भारतीय जनता पार्टी असेल, एकनाथ शिंदे गट असेल, हे त्यावेळी वेळोवेळी आंदोलन करते आपल्याला दिसत आहेत. मग मला आपलं समजत नाही की रत्नागिरीतली जनता ही संपूर्ण कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला घेऊन जर रस्त्यावर उतरून येऊन जर आपण रस्ते पॅचिंग वर करणार असेल तर ही परिस्थिती आम्हाला करण्याची वेळ आणू नका. आज आम्हाला जे जे आहेत त्यांचे इंजिनियर जाधव त्यांनी सांगितले आम्ही आजपासून मारुती मंदिरला आर एम सीने हे रस्ते संपूर्ण रत्नागिरी शहरातले पंधरा वर्षे पॅचवर करण्याचं काम करणार आहेत. आणि जर नाही पंधरा दिवसात हे जर रस्त्या शहरातले जर कच्चे फुटलेले रस्ते जर पॅचवर झाले आर एम सीन तर या रत्नागिरी नगर परिषदला हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा कार्यकर्ता टाळ ठोकल्याशिवाय गप्प बसणार नाही. आणि जर ह्या दोन दिवसामध्ये रत्नागिरी शहरामध्ये जर आर एम सीत खड्डे भरले गेले नाही तर साई स्टॉपमध्ये रत्नागिरी शहराच्या हद्दीमध्ये जे येणारी वाहनं असतील, ग्रामीण भागापासून असतील, शहरातले असतील, ही संपूर्ण बंद करण्याचं काम येणारा रत्नागिरी उद्धव बाळासाहेब ठाकरेचा कार्यकर्त्याच्या गप्प बसणार नाही.
शिवसेना
राज्यात
रत्नागिरीमध्ये जे भाजपचे सर्व ज्येष्ठ माजी आमदार बाळासाहेब माने, त्यांचे माजी तालुकाध्यक्ष असतील, विद्यमान तालुकाध्यक्ष असतील, विद्यमान शहर प्रमुख असतील, मा माजी नगरसेवक असतील, आजी माजी पदाधिकारी असतील, आज आपल्या डोळ्याच्या नजरेसमोर आपल्याला दिसतात तेही या रत्नागिरी नगर परिषद दारासमोर आंदोलन करतायत. जर सत्तेमध्ये असून त्यांना जर आंदोलन करण्याची वेळ आली तर यापेक्षा दुर्भाग्य कुठली गोष्ट नाही.
आज सकाळपासून नगरपालिकेने खड्डे भरायला सुरुवात केलेली आहे.
आमचा
रत्नागिरी ज्या ज्यावेळी शिवसेनेचा कार्यकर्ता रस्त्यावर उतरण्याची ज्यावेळी भाषा करतो त्या संपूर्ण प्रशासक त्या ठिकाणी खडखडून जागं होतं. मला वाटतं ते रात्री झोपत पण नसतील. मला वाटतं पाच साडेपाच वाजल्यापासून त्यांनी रस्त्याचं पॅच, पण ते आम्हाला मान्य नाही. आम्हाला त्या ठिकाणी पेवर आणि आर एम सीन ते रस्ता तो पॅचवर झाला पाहिजे, जेणेकरून परत त्या ठिकाणी रत्नागिरी नगर परिषद कर्मचारी खड्डे पडलेत म्हणून त्या ठिकाणी दिसता कामा नयेत.
साळवी साहेब, तुम्ही आणि भाजपच्या आता नेत्यांनी हातात हात घालून घोषणाबाजी केली, तर ते काय होतं?
राजकारणामध्ये सगळ्याच गोष्टीत राजकारण करता येत नाही. आम्ही एका तालुक्यामध्ये, एका शहरामध्ये, एका कुटुंबामध्ये राहणारे आहेत. अनेक वर्षापूर्वी आम्ही महायुती म्हणून एकत्र निवडणूक लढलो आहे. त्यामुळे आम्ही माझे आमदार बाळासाहेब माने असतील की त्यांचे ज्येष्ठ पदाधिकारी असतील, त्यांच्या खांद्यात खांदा गळा घातला का आणि हातात हात काय दिलाय, त्यामुळे आमचा पक्ष तो आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरेचा आणि त्यांचा पक्ष तो त्यांचा. कदापि माझा शिवसेना हातात हात दिला म्हणून त्या तिकडच्या गटामध्ये कदापि जाणार नाही, हा माझा शब्द आहे.
विषय एकच आहे, खड्ड्याचा.
उपजिल्हा प्रमुख साळवी यांनी आता वक्तव्य केलं की आमची छुपी युती आहे म्हणून.
नाही नाही, हा विषय खड्ड्यासाठी, खड्डे त्यांना पण
सामान्य माणसासाठी, सामान्य माणसासाठी आमची छुपी असेल, छुपी असेल, फक्त सामान्य माणसासाठी.
जनहितासाठी
रत्नागिरीतल्या जनतेच्या हितासाठी जे जे आम्हाला करायला लागेल, आता तुम्ही म्हटलं
हा.
जे जे आमच्या बरोबर येतील घेऊन करणार.
त्यांना आम्ही घेऊन काम करणार.
ही वेळ का आली या प्रशासनाने विचार करावा.